काय करते ग मम्मी?
काय ना बाळा, गायांना गवत कापतो ना.
हा, लईच गवत कापले.
हा ना, आता पाऊस आलाय ना रे वरती, बघ ना किती ढग काळे झाले.
हा ग, तिकडून आबाळ फुटले तर बघ.
हम्म.
अक्का गाळ झाले आबाळ.
म्हणून तर म्हणलं पटपट कापून घ्यावा गवत ना.
हम्म, परत पाऊस फुटला तर कापता नाही येत.
नाही नाही कापता, मी आता गवत आहे ना जरा गोळा करते.
हा.
लई आभाळ आले ना.
हा, अख्खी गुण आबाळ आले ते बघ.
पावसामुळे वल्ल झाले ना ते, आता उचलायला जड जाईल ना जरा.
हम्म, एक पायाला चिखल लागत अख्खा.
ते काय गाय वरडत्यात खायला, जरा उशीर झाला ना.
<laughs> हम्म. आता एवढं वजन येणार काय तू?
हा.
उचलन का?
उचल ना, नाही उचललं तर परत येईल ना मग.
हा.
चालेल ना.
विळा मी घेऊ का?
नाही, मी घेते, राहू दे.
राहू दे, चल मी घेतो. तू पटपट बांध आणि चल. पाऊस लय फुटलाय.
हे बघ, मी आता वज उचलीते. पाऊस बघ ना कसं झालं.
हा ग, उचललं तुला.
चला आता गायांना खायला घालते.
चल चल चल, घरी चल, लय वार सुटायला लागले. पहिलं त्यांना खायला घाल, मग पाऊस आल्यानंतर नाही यायचं खायला घालता. लई तर लईच गाळ झालंय.
आता
पकड विळा पकड.
कालवणाला थोडीशी भेंडी तोडून आणते जरा इथून. तू येतो का माझ्या बरोबर?
चल. हा हा, तुटून पडल्यात त्याच्यावर. आला पाऊस.
पाऊस तर आला.
आता भेंडी लवकर तोडून आणायला लागन, चल.
जातो ना.
थांब, मला भांडं घेऊ द्या.
हा.
तर उभा राहा.
चल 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 लवकर, पाऊस फुटायला लागलाय, मग नंतर जोरात येईल लय.
बघ ना आपल्या शेतामध्ये कसा ताजा ताजा भाजीपाला आहे का नाही?
हम्म.
एवढं आणायला नाही लागत काही ना.
तेच जवळच्या जवळ आपलं.
हम्म.
पाऊस फुटला. हे बघ भेंडीचा वावर.
अजून एका आणाय पाहिजे इथं कांद्याची भरायची बघ, कांदा भरायला पाहिजे आता जरा.
हा, लवकर चल भेंडी.
थोडीशी तोडते ना भेंडी.
किती मोठे आहे हे.
बघ ना भेंडी किती उंच झाली ना.
<laughs>
तोडायची ना आता.
तुझ्या उंचीपेक्षा पण जास्त आहे ती उंची.
पावसामुळे झाली ना, पाऊस आहे ना.
<laughs>
त्याला खत टाकलं बाळा तेवढी, त्याच्यामुळे ती उंच झाली ना.
हा,
ते आता संपत आली ना रे, संपत आल्यावर बघ असं वार आहे रे.
लईच वार सुटले.
रानातली ताजी ताजी भेंडी खाण्याची मजा आहे ना.
हम्म.
बाजारातून भेंडी आण.
ते विकत आण आणल्यापेक्षा घरी करून खाल्लेली बरी.
हा, तुला आवडते का भेंडी?
मग.
आवडते.
हा.
मोकार भेंडी. गवार पण लावायची आता आपल्याला. आता जरा एक पाऊस जाऊ दे, मग लावूया ना गवार.
हा,
बस का?
बास की आता एवढे भेंडी.
किती छान आहे बघ ना भेंडी.
हम्म, चल.
मकाची कंच पण आणायला जायची तिकडून, आता पाऊस आलाय ना.
हा, वाघाचं पण ब्यावे, चल.
जाऊ आता घरी.
<clears throat>
चला बाय बाय मित्रांनो, झाले आमची भेंडी तोडून, गायांना खादं टाळून. आता पाऊस आलाय, त्याच्यामुळे आता मी घरी चालले. आता उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.